तर मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आता माझा हात थोडा मोठा वाटतो कारण सेल्फी स्टिक अटॅच केलं मी. आणि अरे बोल जरा, हलेल ते ॲडजस्ट करून घ्या. बोला सर, कुठे चाललो आहे आज आपण?
काय बोलू, आता आम्ही चाललो बीएसई ला.
बॉम्बे stock exchange. तर बाहेरूनच व्ह्यू दाखवू, बघू जर आत जायला दिलं तर आतून पण थोडंफार दाखवू तुम्हाला. रेकॉर्डिंग अलाउड असेल तर.
लोक थोडा कसा बघतायत बघ आई सगळे.
मला वाटत नाही रेकॉर्डिंग अलाउड. अरे बघू दे लोकांना, मला वाटत नाही रेकॉर्डिंग वगैरे अलाउड असेल. आता आम्ही चालू आमच्या कॉलेजच्या इकडून, मागे कॉलेजचा रस्ता आहे.
बाकीचे कुठे बाकीचे कुठे गेले?
काय अरे कोण आहे मित्रांनो? आता आपल्याला प्रणव द शेठ काहीतरी माहिती देत आहेत, ऐका त्यांचं.
थांब जरा, तयार नाही अजून, बोलणार.
अरे बोल, थांबा, तयार होता त्याला, तयार होता. तर मित्रांनो हे घ्या, कंटिन्यू.
आपल्या मुंबईमध्ये दोनच नॅशनल स्टॉक एक्सचेंज आहेत, एक नॅशनल स्टॉक एक्सचेंज आहे आणि एक बीएसई आहे.
हा दोन्ही जाम टाइम लावला यांनी बोलायला ते.
त्याला
तर प्रणव आपल्याला हे सांगत होता की आपल्या मुंबईमध्ये दोनच स्टॉक एक्सचेंजच्या बिल्डिंग आहेत. पहिली म्हणजे बी एस ई, दुसरी म्हणजे N S E, national stock exchange.
आणि दुसरं
तर थोडंसं उन्नीस बीस झालं, पण बांधील की बांधील की होतं असं.
म्हणजे फ्लोरा फाउंटनची
तर मित्रांनो आता आपण चालत चालत कॅनल स्ट्रीट अर्थात फ्लोरा फाउंटनच्या समोर पोहोचलोय. इकडे मी सकाळी देखील आलेलो, पण सकाळी आपल्यासोबत हे लोक नव्हते.
काय अरे इज्जत आहे, इज्जत आहे भाई.
इज्जत आहे, इज्जत आहे, इज्जत आहे. सकाळी आपल्यासोबत हे दोघं नव्हते म्हणून आता या दोघांना घेऊन आलोय. आणि आता आपण बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला चार महिन्यानंतर चाललोय, कारण जास्त आम्ही जात नाही तिकडे. पण आज लेक्चर पण आपले एवढे काही झाले नाही आणि सोडली म्हणजे आम्हाला, म्हणून आम्ही आलो. हे बघा सूर्य चुंबन देत होता आम्हाला. हे बघा तुम्हाला व्ह्यू दाखवतो, व्ह्यू. हे बघा मित्रांनो, हे आहे हुतात्मा चौक. इकडे महाराष्ट्राचा नकाशा आहे, जय महाराष्ट्र. तो देखील तुम्हाला दाखवीन मी. आधी क्रॉस करून घेऊया आपण, गाड्या घोड्या येतात ना. तर मित्रांनो हे बघा इकडे तुम्हाला दिसत असेल जय महाराष्ट्र. अरे दिसतंय काय ते तरी दिसतंय काय पहिले? हलवू नको.
हे या मॅपची एक खूप हिस्टॉरिकल जागा आहे.
अरे तो जय महाराष्ट्र दिसू दे.
जय महाराष्ट्र दिसला ना मामा, मगासपासून काय दाखवतोय मी.
आणि ह्याच्याच मागे बरोबर आपला
फ्लोरा फाउंटेन आहे. इकडे हुतात्मा चौक आहे. इकडे एकशे सहा की सात जणांनी त्यांच्या प्राणांचं बलिदान दिलेलं मुंबई संयुक्त महाराष्ट्राचा भाग व्हावा म्हणून. कुठे कुठे चाललो आपण कॉलेज दाखवायला.
पहिली
हे बघा मित्रांनो, हे आपल्या कॉलेजची मागची बाजू. ही हे आपलं कॉलेज आणि ही आपली हिस्टॉरिक जागा. ही इथे ब्रिटिशांनी राज केलेला. भाई काय बनवून गेले. राज केलं ती गोष्ट चुकीची आहे, म्हणजे एवढी खास गोष्ट नव्हती. तुम्हाला कदाचित माझा हात देखील दिसत असेल, पण तो आईची कटकट या स्टँडच्या, पण तो हात तुम्ही इग्नोर करा. आणि इथले आर्किटेक्ट बघा किती इज्जतमध्ये बनवलं.
Architect.
हे बघा, हे आमचं कॉलेज आहे. बाय बिल्डिंग बघा, बनावट बघा बिल्डिंगची.
आणि आमच्या कॉलेज
तर मित्रांनो आपण घुसलोय कुठल्या तरी गल्लीत, इकडून बॅक साईडने. इकडे तुम्हाला सांगतो, हे आमचं कॉलेज दिसत असेल नसेल दिसत तर समजा हे कॉलेजची बिल्डिंग आहे आणि तिच्या समोरच जस्ट एक अशी अशी एक गल्ली आहे, तिकडे यायचं आहे तुम्हाला. हा इथून जाऊया, इकडूनच जायचं आहे, इकडून जाई जाऊया. शिया करतो. आणि इकडून तुम्हाला दाखवतो बिल्डिंग इथूनच दिसायला लागली. हे बघा मित्रांनो, ही बॉम्बे स्टॉक एक्सचेंजची बिल्डिंग जामच चमकते. ही लांबून एवढी काय दिसणार नाही, जवळ जाऊन दर्शन देऊ आपण आम्ही तुम्हाला. तर मित्रांनो आप हे डावीकडे जन्मभूमी मार्ग आहे आणि आपण तिकडे नाही जाते, सरळ जायचं सरळ. इकडे समोर मयूर पेपर हा समजा
ग्लिच झाला ग्लिच झाला ग्लिच झाला.
तर इकडे समोर मयूर पेपर कॉर्पोरेशनचं दुकान आहे, तिकडे तिथपर्यंत तर सरळच जायचं, त्याच्यानंतरचा रस्ता आम्ही सांगू तुम्हाला. इज्जत, लोक इज्जत देतात थोडी थोडी. अरे काय दाखवते, झाड झाडपाले दाखवणार आहेस. चेहरा बघायचा असा, तुझा चेहरा, माझा चेहरा, प्रणवचा चेहरा. तर मित्रांनो आता आपण चाललोय ते मयूर पेपर कॉर्पोरेशनच्या इकडून लेफ्ट घेतला.
गल्ली गल्लीमध्ये
अरे अरे हे बघा, हे इकडे मयूर पेपर कॉर्पोरेशनच्या कुठेतरी दुकान होतं, तिकडून लेफ्ट घेऊन हे सरळ गल्लीत आलोय. स्टोर लेन, स्टोर लेन नाव आहे या गल्लीचं, मागे इकडे लिहिलेलं. आणि आता बघा किती वाजलेत, थ्री थर्टी वाजलेत काहीतरी.
हो, इथं
आणि दाखव दाखव,
काय नाही.
अरे देवा, हे बघा ह्याचा ह्याचा मोबाईल मोबाईल बोलतो घड्याळात पण टाइम बघा माझा.
टाइम. पण आम्ही आता फिरत फिरत इकडे आलोय जिकडे आपण कॉइन म्युझियमला गेलेलो, monetary museum,
एक रस्ता
Reserve Bank of India
monetary museum. आता आम्ही बुवा दांगट चौकच्या इथून चाललोय सरळ साईडला आहे. इकडे रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचं सगळं म्हणजे म्युझियम वगैरे,
reserve आणि रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया पण
हा दोन्ही आहे.
भारताची एकमेव bank Reserve Bank of India.
Reserve Bank of India.
उधर आके उसने बोल की डांगे वडापाव.
तर मित्रांनो, ओ ओ मित्रांनो थांबा. तर मित्रांनो आता आम्ही नेहमीप्रमाणे <laughs> पण आम्ही एका चांगल्या इथे आलोय.
भटकलोय. भटकलोय.
इकडे ना एक म्हणजे मोठी लायब्ररी आहे खूप, फोर्टला चर्चगेट साईडला. तर आम्ही तुम्हाला ती लायब्ररी दाखवू, मांडवली करा. लायब्ररी बघितल्यानंतर मग आपण लोक जाऊ B S E Bombay the stock the exchange. चला आता लायब्ररीच्या बाहेर भेटू डायरेक्ट. होते मिस्टेक होते, माणूसच आहे आम्ही पण, माणूसच चुकतो.
आम्ही गोल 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 फिरतोय. ही लेडी
ए वॉर्ड मार्केट, ए वॉर्ड मार्गाच्या इथे आलोय आम्ही.
समजे ना हिंदी.
अरे बापरे, हा काय अँगल आहे.
नॅशनल हिंदू हॉटेल.
मित्रांनो आम्ही फिरत फिरत इकडे आलोय स्वामी ध्यानचंद सरस्वती चौक आणि इकडे
ती दारूचा वास चौकात फिरते सध्या.
माझं प्रेम फोर्ट,
अर्थात I love
आणि तिकडे बघा त्यांचे ते कोणतरी महान व्यक्ती आहे पण त्यांच्या डोक्यावरती कावळा उभा आहे, म्हणून अशा प्रकारांच्या ह्याच्यावरती
गरुड उभा आहे. हगून हगून कावळा नाही गरुड आहे तसलं.
गरुड आहे, हा गरुड आहे, गरुड आहे.
पांढरं पांढरं डोक्यावर
ज्याला आला राग त्याच्या तोंडात हागला गरुड. बिचार बिचाराला वाईट केलंय.
ए थांब विचार. तर मित्रांनो तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती आणि नेहमीप्रमाणे आज देखील आम्ही कुठेतरी भटकतोय.
गाडी चाली करतोय.
आज नेहमीप्रमाणे आज देखील आम्ही कुठेतरी भटकतोय आणि आज आम्ही चाललोय व्हाईट कलरच्या मोठ्या लायब्ररीमध्ये जी फोर्टमध्येच उपस्थित आहे. तिचं नाव आम्हाला माहिती नाही, आम्ही गेल्यावरती सांगू अवश्य.
काहीच माहिती नाही आता.
की ते रे थांबा थांबा. मित्रांनो खूप मेहनत केल्यानंतर तुम्हाला मेहनत नको करायला म्हणून तुम्हाला इथे ॲड्रेस सांगतो. Indian Red Cross Society, Indian Red Cross Society च्या इथून हे बघा, हा इंडियन रेड क्रॉस सोसायटीचा इथला रोड आहे, हा इथला फुटपाथ आहे. इथे समोर ही बिल्डिंग दिसेल आणि ही इकडे लायब्ररी. फायनली अर्धा तास, अर्धा एक तास लगभग तब्बल आम्ही चाललोय.
जी
The Asiatic Society Mumbai State Central Library. आता मला मला वाटत आहे मला वाटत तर नाही आतमधून सुरू असेल, जाऊन बघूया चला.
रिस्ट्रिक्टेड नाही ना.
तर मित्रांनो आता आम्ही गेलेलो या थांबा उठ उठ. ही मागची लायब्ररी दिसते एशियाटिक लायब्ररी. तर त्याच्यामध्ये वाचण्यासारखं होतं, इंग्रजीमध्ये होतं, इंग्लिशमध्ये. आणि म्हणजे रेकॉर्डिंग अलाउड नाही आतमध्ये.
आणि हिंदीमध्ये होता.
इंग्लिश आणि हिंदी जास्त होती, मराठी तर मला दिसलं नाही. फक्त न्यूजपेपर बहुतेक मराठीमध्ये होते तिथले. आणि आता आम्ही चाललोय बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला आणि तिकडून घरी जाऊ डायरेक्ट.
प्रभाकर महाराष्ट्र.
आजसाठी एवढा नाही आहे, आहे अजून. ते बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा ब्लॉग इथे आता कंटिन्यू करेन मी इथे इज्जत मध्ये. आता तुम्हाला मार्ग नो ही गाडी आय हाय रब्बा एकदम.
चला बाय.
काय सर, ब्लॅक अँबॅसेडर काहीतरी असं गाडीचं नाव असेल, मला एवढ्या गाड्यांची माहिती नाही आहे. तरी देखील भाई इथे इज्जतवाल्या गाड्या आहेत सर्व. आणि प्रणव आपल्याला सांगत होता की दर संडेला इकडून अशा गाड्यांचा शो निघतो.
नवीन गाड्या येत आहेत.
मित्रांनो, बऱ्याच परिश्रमानंतर पुन्हा आपल्याला बॉम्बे स्टॉक एक्सचेंजची बिल्डिंग दिसलेली आहे. मेरी कोको मेलन. आणि ए बुल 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 बुल.
चाचा
आणि बघा काका एका बुलला घेऊन उभे आहे तिकडे, बैलाला अर्थातच.
हे बुल चाचा गुल बोले चाचा गुल.
हे बघा इज्जत आहे, इज्जत आहे, बैलाला पण इज्जत आहे, चाचाला पण इज्जत आहे, दोघांना पण इज्जत आहे. तर मित्रांनो बऱ्याच परिश्रमानंतर आजूबाजूचा एरिया तुम्ही बघतच असाल. अरे बबलू, आजूबाजूचा एरिया तुम्ही बघतच असाल. आपण आलोय बॉम्बे <laughs> बॉम्बे स्टॉक एक्सचेंज ला.
तुम्हाला कुठे घ्यायचे असेल तर इथून घेऊ शकता.
अरे ते सगळं नाही दाखवायचं, प्रमोशन नाही करायचं.
हे काय हे काय चेकपोस्ट चेक
काय बोलतो, मुंबई स्टॉक एक्सचेंज.
बच्चे.
इथे एक दादा चिडलेला आहे. आणि ही आहे बी एस ई ची बिल्डिंग, ही आहे बी एस ई ची बिल्डिंग. मित्रांनो एक मिनिट थांबा, एक मिनिट. बऱ्याच परिश्रमानंतर आपण इकडे येऊन पोचलोय. हे बघा बॉम्बे स्टॉक एक्सचेंज दिसते. अरे बापरे, ब्राईटनेस जास्त. हा जाम मेहनत मशक्कत लागली. आता जाताना या गल्लीतून जाऊया आपण. तुम्हाला यायचं असेल तेव्हा तुम्ही येऊ शकता.